तर आंतरराष्ट्रीय अभ्यासक Anay Jogalekar आपल्यासोबत जोडलेले आहेत. जोगळेकरची ही बांगलादेशमधील परिस्थिती इतकी भीषण होण्याची, त्याचं या आंदोलनाचं हिंसाचारात रूपांतर होण्याचं नेमकं कारण काय?
बांगलादेशमध्ये दोन हजार नऊ सालापासून शेख हसीना यांचं सरकार आहे आणि खास करून गेल्या काही वर्षांमध्ये कोविडची लाट असेल, जागतिक मंदी असेल आणि अन्य संकट असतील, याच्यातनं आपण बघितलं असेल जिथे जिथे लोकशाही व्यवस्था आहे तिथे तिथे लोकांनी प्रस्थापित सरकार विरुद्ध मतदान केलेलं आहे.
हम्म
बांगलादेशमध्ये मात्र एका प्रकारे एकाच पक्षाचं सरकार असल्यामुळे शेख हसीनांविरुद्धचा असंतोष हा काही प्रमाणात लोकांच्यात होता. त्याला निमित्त बांगलादेशमधल्या शिक्षण आणि नोकऱ्यातल्या आरक्षणाच्या निकालाचं झालं आणि त्याच्यामुळे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरले आणि आंदोलन करू लागले. नंतर आरक्षणाचा विषय जरी शांत झाला असला तरी त्याला बांगलादेशमधल्या विरोधी पक्षांनी साथ दिली आणि त्याच्यानंतर जो हिंसाचार उफाळताना दिसतोय ते बघता शेख हसीना यांनी देश सोडला असावा आणि आता त्यांनी आपलं ही सूत्र वाकरुल झमन हे लष्कर प्रमुख आहेत त्यांच्या हातात सुपूर्त केलेली आहेत. आता लष्कर याबाबत काय भूमिका घेतं ते बघणं महत्वाचं आहे.
जी, याचा भारतावर काय परिणाम होईल? कारण शेजारी देश आहे बांगलादेशमधील अनेक जण भारतामध्ये येऊ शकतात, घुसखोरी करू शकतात, नेमका परिणाम काय होईल?
बांगलादेशची लोकसंख्या सोळा कोटीहून जास्त आहे आणि मागे पण आपण बघितलं असेल की गृह मंत्रालयाच्या अंदाजानुसार वेगवेगळ्या काळात दोन कोटीहून जास्त बांगलादेशी भारतात शिरलेले आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्या सीमांमधून चोपन्न नद्या वाहत असल्यामुळे त्याच्यावर संपूर्णतः कुंपण घालणं हे अवघड असतं. बांगलादेशमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर लोक भारतात येऊ शकतात त्याची भीती आहे आणि दुर्दैवाने ममता बॅनर्जींनी अशी लोक आली तर आम्ही त्यांचा काळजी घेऊ अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळे त्यांना एक थोडंसं समर्थन मिळेल असं वाटतंय. पण मला असं वाटतं मागे पण बांगलादेशमध्ये जेव्हा अशी एकदा परिस्थिती आली होती तेव्हा बांगलादेशच्या लष्करांनी सूत्र हातात घेतली होती. परिस्थिती शांत झाल्यावर त्यांनी पुन्हा लोकशाही बहाल केली होती. तसं जर झालं तर फारशी काळजी करायचं कारण नाही. पण जर लष्कराने सूत्र ताब्यात घेऊनही जर असाच हिंसाचार आणि आंदोलन होत राहिलं तर मग मात्र मोठ्या प्रमाणावर निर्वासितांचे लोंढे भारतात येऊ शकतात.
जी, मात्र आणि जी शेख हसीना आणि भारताचे संबंध चांगले होते, त्यामुळे बांगलादेश भारत यांच्याबाबत व्यापार असेल किंवा इतर सगळ्या दृष्टिकोनातून संबंध चांगले असल्यामुळे त्याचा फायदा होत होता. जर आता आक्रमक कोण राज्यकर्ता बांगलादेशवर आला तर त्याचे काय परिणाम होतील?
शेख हसीना अगदी काँग्रेसच्या काळापासून ते आता भाजपचं सरकार असेपर्यंत भारताशी त्यांचे अतिशय चांगले संबंध होते. त्या जेव्हा सत्तेत नव्हत्या तेव्हा मधला काळ बांगलादेशमध्ये लष्करशाही होती आणि आता त्यांचे जे लष्कर प्रमुख होते त्यांच्या पत्नी त्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या प्रमुख आहेत बेगम खलिदा जिया, आणि त्यांचा कल नेहमीच पाकिस्तानकडे राहिलेला आहे.
शेख हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान असल्यामुळे दोन हजार नऊ सालापासून बांगलादेश एक स्थिर सरकार आहे. आर्थिकदृष्ट्या बांगलादेशने मोठी प्रगती केलेली आहे आणि आता जर बांगलादेशमध्ये हे अशा प्रकारचं सत्तांतर होत असेल आणि जर स्थैर्य कायम राहिलं नाही तर ही भीती आहे की बांगलादेश याच्यामध्ये पाकिस्तानकडे किंवा अमेरिकेकडे झुकू शकतो किंवा भारत आणि चीन यांच्यामध्ये एक पुन्हा तिथे रस्सीखेच होऊ शकते. हे भारताच्या दृष्टीने काळजीचं कारण आहे.
जी अनयजी, खरं तर हा बांगलादेशमधील अंतर्गत विषय होता. आरक्षणावरून हे आंदोलन सुरू झाले, मात्र त्याचं हिंसक रूपांतर झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर याचा विचार करता काय परिणाम होऊ शकतात?
आंतरराष्ट्रीय स्तरावर विचार करता हा एक खूप मोठा खेळ बांगलादेशमध्ये चालू आहे. बांगलादेश शेख हसीना यांनी काही काळापूर्वी आरोप केला होता की काही पाश्चिमात्य देश आहेत जे बांगलादेशमध्ये सत्तांतर घडवू पाहत आहेत आणि म्यानमारमध्ये जो हिंसाचार उसळला आहे, तिथे लष्कराविरुद्ध जी यादवी सुरू आहे, तर तिथे एक वेगळा देश स्थापन करण्याचे यांचे मनसुबे आहेत आणि त्याच्यासाठी त्यांना बांगलादेशची गरज आहे आणि त्या बाबतीत शेख हसीना सहकार्य करत नसल्यामुळे बांगलादेशमधल्या आंदोलनाला पाश्चिमात्य देश पाठिंबा देत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आता जर शेख हसीना यांना देश सोडावा लागला असेल आणि लष्करांनी याबाबत कोणती भूमिका घेते ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. पण हा एकूणच विषय भारतासाठी अधिक संवेदनशील बनतो, कारण म्यानमारमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्याचा परिणाम भारतातल्या मिझोराम, नागालँड आणि मणिपूर या राज्यांवर होतो आणि एकूणच बांगलादेशमधल्या घटनांचा प्रभाव आपल्याकडच्या त्रिपुरा, आसाम आणि बंगालवर होतो आणि त्यामुळे हा जो बांगलादेश मध्ये आता जे सत्तांतर होतंय त्याच्यात अमेरिका असेल किंवा अनेक पाश्चिमात्य देशांची भूमिका आहे, चीनची भूमिका आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होऊ शकते.
जी मात्र अनयजी, आधीच बांगलादेशची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती ही खाली आहे, त्यातच जर असं आंदोलन भडकलं तिथल्या सर्वसामान्य जनतेसाठी किती कठीण काळ असेल हा?
निश्चितच बांगलादेशची आर्थिक परिस्थिती या सगळ्या कोविड आणि नंतर जागतिक मंदीमुळे, कारण बांगलादेश कपड्यांची निर्यात पाश्चिमात्य देशांना ही खूप मोठ्या प्रमाणावर होते आणि त्याच्यावर त्याची अर्थव्यवस्था अवलंबून आहे आणि त्यामुळे पाश्चिमात्य देशात असलेली मंदी, महागाई याची झळ बांगलादेशलाही बसत होती. त्याच्यातनं आता हा उठाव झाला आणि जर सत्तांतर झालं आणि त्याचा परिणाम जर स्थैर्यावर झाला, उद्योगांवर झाला तर मोठ्या प्रमाणावर महागाई आणि बेकारी वाढू शकते आणि अशा परिस्थितीत बांगलादेशमधले लोक भारतात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करणार हे निश्चित आहे आणि ती चिंता भारताला निश्चितच सतावते.
जी धन्यवाद अनयजी दिलेल्या या माहितीबद्दल, प्रतिक्रियेबद्दल. तर बांगलादेशमध्ये आरक्षणावरून आंदोलन सुरू झालंय आणि या आंदोलनानं हिंसक रूप धारण केलंय. रस्त्यावर हे आंदोलक मोठ्या प्रमाणात उतरलेले आहेत आणि या सर्व आंदोलकां आंदोलकांनी जाळपोळ करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बांगलादेशमधील परिस्थिती ही अस्थिर बनली आहे.